तुम्हाला विनंती करतो तालुक्यातील माळेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रविराज तावरे यांनी विविध ठिकाणी घेतलेल्या कोपरा सभा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे या सभांमध्ये फोडण्यात आलेल्या बरून सभांमध्ये मडकी फोडणे हे जाणून बजून केली जात असल्याचा त्यांचा दावा असून मलिदा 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 गँगचा एक मोठा सदस्य काय केलं काय केलं काय केलं तर मटका फोडला मटका कधी फोडला जातो तुम्हाला माहिती ना कधी फोडला जातो अहो जेव्हा पक्ष फुटला मी आणि काही कार्यकर्ते पदाधिकारी साहेबांबरोबर बसलो होतो साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो बोलत होतो साहेब टी व्हीकडे बघत होते चेहऱ्यावर त्यांनी नाही दाखवलं टीव्हीकडे बघत बघत आम्ही काही प्रश्न केले त्यांनी त्याचं उत्तर दिले आणि बाहेर जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही अजिबात काळजी करू नका हा जो आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आहे ना तो आपल्याला घडवायचा आहे आणि तो घडवत असताना नाही तर घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची नवीन पिढीला ताकद द्यायची आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही नाही तर जबाबदारी घेण्याच्या होत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही असे पवार साहेबांचे शब्द <laughs> <laughs> साहेब तुम्हाला विनंती करतो काय मी तुम्हाला विनंती करतो हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका तुम्ही आमचा जीव आहात तुम्ही आमची आत्मा आहात जे जे लोक तुम्हाला त्रास देतात जे जे मोठे नेते कितीही असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरीही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खं कुटुंब तुमच्या बरोबर आहे स्वार्थासाठी नाही साहेब आम्ही लढत कदाचित मला सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळू शकली असते माझ्या आजोबाली माझ्या वडिलांची जी मोठी कंपनी मोठी केली कष्टातून कुठलीही चूक नसताना सुद्धा त्या कंपनीवर कारवाई केली गेली के आणि मला माहीत होतं मी जर सत्तेत गेलो असतो तर कारवाई झाली नसती देशमुख साहेब इथं आहेत अनेक असे नेते ज्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला साहेब आम्ही सत्तेसाठी तुमच्याबरोबर नाही साहेब आम्ही सर्वजण विचारासाठी तुमच्याबरोबर आहोत <प्राण> आणि तुम्ही केलेले साठ वर्षातले कष्ट हे आम्ही कधी विसरणार नाही कुणी आम्हाला काही दिलं तरी स्वार्थ आम्ही मध्ये न आणता तुम्ही फक्त लढ म्हणा आम्ही सर्वजण आणि इथं असणारे प्रत्येक व्यक्ती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानी सर्व नागरिक तुमच्या शब्दावर लढायला तयार आहे म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपल्या विचाराचं सरकार येणारच आहे पण दोन हजार चोवीस ला या महाराष्ट्रामध्ये साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार